नमस्कार. आज आपल्या समोर पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी तयार केलेलं एक कृषी हवामान सल्लापत्रक आहे.
हो, हे गोखले एज्युकेशन सोसायटीचं कृषी विज्ञान केंद्र आणि ग्रामीण कृषी मोसम सेवा यांनी मिळून तयार केलेलं आहे.
बरोबर. आता हे पाहिल्यावर कोणालाही वाटेल की हे फक्त काही आकडे आणि पिकांबद्दलची माहिती देणारे म्हणजे एक सरकारी कागदपत्र आहे.
हो, वरवर पाहता तसंच वाटू शकतं.
पण आज आपण हेच उलगडून पाहणार आहोत. हवामानातील एक छोटासा बदल, म्हणजे तापमानात होणारी फक्त दोन ते तीन अंशांची घट, ही शेतकऱ्याच्या शेतापासून ते गोठ्यापर्यंत आणि अगदी त्याच्या मोबाईलमधल्या ॲपपर्यंत किती मोठी साखळी तयार करते.
अगदी.
मूळ मुद्दा आहे हवामानाचा अंदाज. हे पत्रक आहे बारा ते सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळासाठी. यातली सगळ्यात महत्त्वाची सूचना काय आहे?
यातला सगळ्यात कळीचा मुद्दा आहे किमान तापमानात होणारी घट, म्हणजे रात्रीची थंडी वाढणार आहे.
किती घट?
दोन ते तीन अंश सेल्सिअसची, म्हणजे तापमान साधारण तेरा ते सतरा अंशांपर्यंत खाली येऊ शकतं. दिवसा मात्र कमाल तापमान तेहतीस चौतीस अंशांवर स्थिर राहील.
अच्छा, म्हणजे दिवसा छान उबदार आणि रात्री मात्र एकदम कडाक्याची थंडी. हा जो फरक आहे तो महत्वाचा आहे.
हो, हा विरोधाभास महत्वाचा आहे.
आणि ही फक्त काही दिवसांची गोष्ट नाहीये, बरोबर? कारण मी पाहिलं पत्रकात पुढे अठरा ते चोवीस डिसेंबरचा अंदाजही दिलाय.
अगदी बरोबर. आणि त्या विस्तारित अंदाजातही तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता सांगितली आहे.
म्हणजे ही थंडीची लाट तात्पुरती नाहीये.
नाही, ती काही काळ टिकणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त आजची नाही तर पुढच्या आठवडाभराची तयारी करणं गरजेचं आहे. आणि याच एका माहितीवर, म्हणजे याच एका मुद्द्यावर पुढच्या सगळ्या सल्ला आधारलेला आहे.
ठीक आहे, तर रात्री थंडी वाढणार आहे, याचा थेट परिणाम कुठे आणि कसा होतो? मला वाटतं फळबागांवर याचा मोठा धोका असतो.
नक्कीच. विशेषतः आंब्याचा मोहोर, काजूची पालवी किंवा अगदी केळीसारख्या पिकांसाठी तापमानातली ही अचानक होणारी घट ती धोकादायक ठरू शकते.
म्हणूनच पत्रकातला पहिला सल्ला फळबागांसाठीच आहे.
हो, आणि तो खूप व्यावहारिक सल्ला आहे.
हो, त्यात म्हटलंय की फळबागांना संध्याकाळच्या वेळेस पाणी द्यावं. आता हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं, म्हणजे थंडीत पाणी देण्याने तापमान कसं काय नियंत्रित राहील?
हा एक खूप चांगला प्रश्न आहे. यामागे एक साधं पण प्रभावी विज्ञान आहे. काय होतं की जेव्हा तुम्ही संध्याकाळी जमिनीला पाणी देता तेव्हा ती माती आणि पाणी ते दिवसभराची उष्णता धरून ठेवतात.
अच्छा.
आणि रात्री जेव्हा तापमान खाली जाऊ लागतं तेव्हा ही ओली जमीन हळूहळू ती उष्णता बाहेर सोडते. यामुळे बागेतल्या हवेचं तापमान एकदम खाली घसरत नाही, त्याला एक आधार मिळतो.
म्हणजे ही ओली जमीन बागेसाठी एका ब्लँकेटसारखं काम करते, जी दिवसभराची ऊब रात्री हळूहळू सोडते.
अगदी उत्तम उपमा आहे. शास्त्रीय भाषेत याला इरिगेशन फॉर फ्रॉस्ट प्रोटेक्शन असंही म्हणतात.
पाणी जेव्हा गोठण्याच्या प्रक्रियेत असतं तेव्हा ते उष्णता बाहेर टाकतं.
हो का?
हो, आणि त्यामुळे झाडांच्या पेशी गोठण्यापासून वाचतात. हा एक साधा, कमी खर्चाचा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे.
खरंच हे खूपच रंजक आहे.
आणि या सल्ल्याची खरी गंमत तर इथे आहे, म्हणजे तो किती स्पेसिफिक आहे हे बघा. एका बाजूला आहे भात, ज्याची कापणी नुकतीच झालीय, आणि दुसऱ्या बाजूला आहे हरभरा, जो सध्या वाढतोय. साहजिकच दोघांसाठीचा सल्ला त्यांच्या गरजेनुसार पूर्णपणे वेगळा आहे. आता फळबागांबद्दल बोलूया. म्हणजे आंबा, काजू, चिकू यांसारखी जी महत्वाची मौल्यवान पिकं आहेत, इथे तर सल्ला अजूनच खोलात जाऊन दिलाय. उदाहरणार्थ आंब्याबद्दलचा सल्ला बघा. परागीकरण करणाऱ्या किड्यांना त्रास होऊ नये म्हणून सकाळी नऊ ते बाराच्या वेळेत फवारणी टाळा. म्हणजे इथे फक्त पिकाचा नाही, तर पर्यावरणाचा आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या आर्थिक फायद्याचाही विचार केलाय. हेच लॉजिक भाजीपाला आणि फुलांसाठीही वापरलंय. मिरचीसाठी पिवळे चिकट सापळे, मोगऱ्यासाठी वेगळी फवारणी. म्हणजे प्रत्येक पिकाच्या विशिष्ट गरजेनुसार, त्याच्यावर येणाऱ्या किडीनुसार अचूक उपाय सुचवले आहेत.
तर ही वाढणारी थंडी फळबागांसाठी धोका आहे, पण याचा परिणाम फक्त वनस्पतींपुरताच मर्यादित नाही, बरोबर? याचा प्राण्यांवरही परिणाम होत असणार.
निश्चितच, आणि पत्रकात यावर विशेष भर दिला आहे. तापमानातल्या घटीमुळे काय होतं की जनावरांच्या शरीरावर ताण येतो.
म्हणजे त्यांची ऊर्जा.
बरोबर. त्यांची ऊर्जा शरीर उबदार ठेवण्यातच खर्च होते आणि मग त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते, दूध देण्याची क्षमता कमी होऊ शकते. त्यामुळे या हवामान बदलाचा दुसरा थेट परिणाम पशुधनावर होतो.
तर एका बाजूला फळबागा आणि दुसऱ्या बाजूला जनावरं. आता मला हे जाणून घ्यायचंय की या मुख्य धोक्यांपासून वाचवण्यासाठी पिकानुसार काय विशिष्ट सल्ला दिलाय, कारण प्रत्येक पिकाची अवस्था वेगळी असते. भात पिकाबद्दल काय म्हटलं आहे?
भात पिकासाठी जो सल्ला आहे तो कापणीनंतरचा आहे, म्हणजे पुढच्या पिकाची तयारी.
ओके.
कापणीनंतर लगेच नांगरट करून शेतातला काडीकचरा आणि धसकटं जाळून टाकावीत असं सांगितलंय. याला आपण एक प्रकारे शेताची स्वच्छता म्हणू शकतो.
आणि याने काय होतं?
यामुळे होतं काय की मागच्या पिकावर आलेल्या किडींची अंडी किंवा रोगांचे जीवाणू जे असतात ते जमिनीत किंवा त्या कचऱ्यात टिकून राहत नाहीत. त्यामुळे पुढचं पीक निरोगी येतं.
हरभऱ्यासाठी तुषार सिंचनाचा सल्ला दिलाय. पारंपरिक पद्धतीने पाटाने पाणी देण्याऐवजी तुषार सिंचनच का? यात काही विशेष कारण आहे का?
हो, यामागे खूप महत्त्वाचं कारण आहे. हरभऱ्याला मूळकूज नावाचा एक बुरशीजन्य रोग होण्याची शक्यता जास्त असते.
अच्छा, मूळकूज.
हो, विशेषतः जेव्हा जमिनीत पाणी साचून राहतं. आता पाटाने पाणी दिल्यास जमीन घट्ट बसते आणि मुळांना हवा मिळत नाही. त्यामुळे बुरशी वाढायला एकदम पोषक वातावरण मिळतं.
आणि तुषार सिंचनाने?
याउलट तुषारसिंचनाने जमिनीवर फक्त हलकासा थरच ओला होतो.
पाणी जमिनीत मुरतं पण साचून राहत नाही. जमीन भुसभुशीत राहते, मुळांना हवा मिळते आणि मुळकोज रोगाचा धोका टाळला जातो.
म्हणजे पाण्याचा योग्य वापर पण होतो आणि रोगांपासून बचावही होतो.
दुहेरी फायदे, अगदी बरोबर.
आता तुरीच्या पिकावर येऊया. तिथे शेंगा पोखरणाऱ्या अळीचा धोका सांगितला आहे आणि त्यासाठी काही कीटकनाशकांची नावं दिली आहेत, जसं की क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल. आता ही नावं सर्वसामान्य शेतकऱ्याला कशी कळणार आणि हीच औषधं का सुचवली आहेत?
हा मुद्दा महत्वाचा आहे. आता क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल हे एका विशिष्ट प्रकारच्या कीटकनाशकांच्या गटात येतं. सांगायचं झालं तर हे एका नव्या पिढीचं कीटकनाशक आहे. साठी उपयुक्त असतात त्यांना यापासून कमीत कमी धोका असतो.
अच्छा, म्हणजे हा सल्ला देताना पर्यावरणाचाही विचार केलेला दिसतोय.
हो, आणि मला वाटतं हाच मुद्दा आंब्याच्या मोहराच्या सल्ल्यातही दिसतो.
अगदी.
आंब्याच्या मोहरावर कीटकनाशकांची फवारणी सकाळी नऊ ते बारा या वेळेत टाळायला सांगितली आहे.
का?
कारण हीच वेळ मधमाशा आणि इतर परागकण वाहून नेणाऱ्या कीटकांच्या कामाची असते. जर आपण याच वेळेत फवारणी केली तर ते कीटक मारले जातील, मग परागीभवन नीट होणार नाही.
आणि त्याचा थेट परिणाम उत्पादनावर होतो.
हो, आंब्याचं उत्पादन थेट तीस चाळीस टक्क्यांनी घटू शकतं.
पण इथे एक व्यावहारिक अडचण येऊ शकते. समजा किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त असेल तर मग शेतकऱ्यासमोर एक प्रश्न उभा राहतो, उत्पादन वाचवायचं की परागकण करणाऱ्या कीटकांना वाचवायचा?
हा एक अतिशय योग्य प्रश्न आहे. आता पत्रकात थेट यावर भाष्य नसलं तरी अप्रत्यक्षपणे उत्तर दिलेलं आहे.
कसं?
एक म्हणजे कीटकनाशकांची निवड, जसं आपण क्लोरांट्रॅनिलिप्रोलबद्दल बोललो, आणि दुसरं म्हणजे फवारणीची वेळ. संध्याकाळच्या वेळी फवारणी करणं हा एक उत्तम पर्याय असतो.
अच्छा, कारण तेव्हा मधमाशांची हालचाल कमी झालेली असते.
बरोबर, त्यामुळे कीड नियंत्रणात येते आणि निसर्गाचं नुकसानही कमी होतं. हा एक प्रकारचा समतोल साधण्याचा प्रयत्न आहे.
काजूच्या पिकाबद्दलचा सल्ला तर मला थेट संशोधनावर आधारित असल्यासारखा वाटला. त्यात एकोणीस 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 खताच्या फवारणीचा उल्लेख आहे. हे आकडे नेमके काय दर्शवतात?
एकोणीस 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 हे एक पाण्यात विरघळणारं संतुलित खत आहे. हे आकडे नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या मुख्य अन्नद्रव्यांचं प्रमाण दर्शवतात.
म्हणजे झाडांसाठी एक बॅलन्स डाएट.
अगदी तसंच. नत्रामुळे पानांची वाढ चांगली होते, स्फुरद मुळांच्या आणि फुलांच्या वाढीसाठी आवश्यक असतं आणि पालाश फळांची गुणवत्ता सुधारतं.
आणि काजूला या तिन्हींची गरज असते.
हो, काजूला पालवी, मोहर आणि फळधारणेच्या अवस्थेत या तिन्ही गोष्टींची गरज असते, म्हणून हे संतुलित खत सुचवलं आहे. आणि कंसामध्ये दापोली कृषी विद्यापीठाच्या निष्कर्षानुसार असं स्पष्ट लिहिल्यामुळे या सल्ल्याला एक वैज्ञानिक आधार मिळतो.
वनस्पतींबद्दलचं नियोजन खूपच तपशीलवार आहे, पण आपण सुरुवातीला पशुधनावर होणाऱ्या परिणामाबद्दल बोललो होतो. त्यांच्यासाठी काय काळजी घ्यायला सांगितली आहे?
पशुपालनासाठी दिलेल्या सूचना खूपच म्हणजे अगदी व्यावहारिक आणि काळजीवाहू स्वरूपाच्या आहेत.
हो, अगदी साध्या वाटतात.
हो.
जसं की जनावरांना रात्री मोकळं न सोडणं.
हो, किंवा गोठ्याच्या उघड्या भागांवर गोणपाट लावून ऊब निर्माण करणं, त्यांच्या अंगावर झूल घालणं या मूलभूत गोष्टी आहेत.
यात मला एक सूचना विशेष वाटली, जनावरांना शक्य असल्यास कोमट पाणी पाजावं. यामागे काही विशेष कारण आहे का?
हो, यामागे एक मानसशास्त्रीय आणि शारीरिक कारण आहे. काय आहे की थंडीत पाणी खूप गार झालेलं असतं, त्यामुळे जनावरं पाणी पिणं टाळतात.
अच्छा, कमी पाणी पितात.
हो, आणि मग त्यांच्या शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होऊ शकते, ज्याला विंटर डिहायड्रेशन म्हणतात. याचा थेट परिणाम त्यांच्या पचन प्रक्रियेवर आणि दूध उत्पादनावर होतो.
आणि कोमट पाणी दिल्याने ते पुरेसे पाणी पितात?
बरोबर, ते पुरेसं पाणी पितात आणि निरोगी राहतात.
म्हणजे या लहान वाटणाऱ्या गोष्टींचा थेट आर्थिक फायदा तोटा असतो.
निश्चितच. मी एकदा एका पशुवैद्याशी बोलत होतो. ते सांगत होते की हिवाळ्यात दूध उत्पादनात घट होण्यामागे जनावरांचं कमी पाणी पिणं हे सर्वात सामान्य आणि दुर्लक्षित कारण असतं.
बापरे!
त्यामुळे कोमट पाणी देण्याचा सल्ला किंवा दूध देणाऱ्या गायींसाठी खाली रबर मॅट टाकण्याचा सल्ला, या गोष्टी थेट शेतकऱ्याचं उत्पन्न जपणाऱ्या आहेत. लहान वासरांना उबदार जागी ठेवलं तर त्यांची मरतूक टळते. या सगळ्या सूचना म्हणजे पशुधनाचं आरोग्य आणि शेतकऱ्याची आर्थिक सुरक्षितता जपण्याचा प्रयत्न आहे.
तर अ, आपल्याकडे हवामानाचा अंदाज आहे, त्यावर आधारित पिकांसाठी आणि जनावरांसाठी शास्त्रीय सल्ला आहे. पण ही सगळी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोचते कशी? म्हणजे या पत्रकाव्यतिरिक्त त्यांच्याकडे आणखी कोणती साधनं आहेत?
इथेच या पत्रकाचा आधुनिक पैलू समोर येतो. यात शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे.
ॲप्सबद्दल सांगितलं आहे?
हो.
सरकारची दोन मुख्य ॲप्स आहेत. एक आहे मेघदूत, जे आपण आत्ता पाहिलं तसं हवामानावर आधारित कृषी सल्ला देतं, आणि दुसरं आहे दामिनी, जे खास करून वीज पडण्याच्या धोक्याबद्दल सूचना देतं. म्हणजे हवामानाच्या वेगवेगळ्या धोक्यांसाठी वेगवेगळे तंत्रज्ञान.
आणि तंत्रज्ञान इथेच थांबत नाही. महाविस्तार ए आय सारखे प्लॅटफॉर्म तर याच्याही पुढे जातात. हे फक्त हवामानाचा सल्ला देत नाहीत, तर बाजारभाव, कीड नियंत्रण, मातीचा आरोग्य अहवाल, जवळची गोदामं अशी सगळी माहिती एकाच ठिकाणी आणतात. हे खरं तर डेटा आधारित शेतीचं भविष्य आहे.
याचा अर्थ शेतीमध्ये निर्णय घेण्याची प्रक्रिया आता अधिक डेटा चालित म्हणजे डेटा ड्रिव्हन होत आहे.
अगदी बरोबर. याचं महत्त्व आपण कमी लेखू शकत नाही.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, हे शेतीमधील धोका कमी करण्याच्या म्हणजे डी-रिस्किंगच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे. शेतकरी आता केवळ दैवावर अवलंबून नाही, तर तो माहितीच्या आधारावर नियोजन करू शकतो. महाविस्तार ए आय ॲपचा उल्लेखही याचंच एक उदाहरण आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण एका साध्या दिसणाऱ्या हवामान पत्रकाचा संपूर्ण प्रवास पाहिला.